मी Arun Ghodake, Shivchintan शिवकालामध्ये नापीक जमीन पिकाऊ करण्यासाठी शिवरायांनी मोठमोठ्या सवलती दिल्या. जो शेतकरी पड असलेल्या जमिनीस पिकाऊ करील, पीक काढेल, त्याला पहिली 5 वर्ष सारा माफ केला. पुढे काही वर्ष फारच थोडा म्हणजे 8वा हिस्सा, मग 6वा, मग चौथा असा आकार आकारला गेला. ज्या जागी झाडे असेल ती जागा स्वच्छ करून खत माती घालून पेरणी योग्य करण्यास उत्तेजन दिले. नदीच्या पाण्यामुळे अदृश्य झालेल्या जागेस दृश्य स्वरूपात आणण्यासाठी पाण्याला बांध बंदिस्ती घालून त्या जमिनीला अनेक वर्ष मेहनत मशागत करण्यास सवलती दिल्या. खेडूतांनी गाव वसवावे याकरता त्यांना गुरे ढोरे बैल पुरवले. बीजास व खाण्यास प्रथम धान्य दिले. एखाद्या गावातील कुणबी शेतकरी अवर्षणामुळे उठून गेले तर त्यास गुराढोरासह परत आणण्यासाठी पट्ट्या माफ केल्या. लष्करामुळे पिकांची पायमल्ली होई, टोळधाड पडे, रोग साथ येई. त्या काळी वारंवार हल्ले, स्वाऱ्या, शिकाऱ्या होऊन शेतीस हवे असणारे स्वास्थ्य बिघडे. गावावरती धाड पडे, धान्याची कोठारे लुटून नेत, गुरा माणसांना मुसक्या बांधून नेत इत्यादी कितीतरी अडचणी काळी त्यावेळेला स्वराज्यावर येत असत. त्या निवारून शेतकऱ्याला निर्भय करण्याचे काम प्रथम शिवछत्रपतींनी स्वराज्यामध्ये केले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.